शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. अल्पसंख्याक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोईन इनामदार यांच्या उपस्थितीत या अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ज्या काळात अस्पृश्यता मोठ्या प्रमाणात मानली जात होती, अशा वेळी सर्वसामान्य कुटुंबातील मुलींच्या शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्यासोबत फातिमा शेख शिक्षिकेच्या रूपात होत्या. त्यांनीच भिडेवाड्यात ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना राहण्यासाठी आणि शाळेसाठी जागा दिली होती. मुलींच्या शिक्षणासाठी पुण्यात शाळा उघडण्यासाठीही जागा दिली. शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी इब्राहिम पठाण, इकबाल सिंग गिल, अकीफ रजवी, अनिस पटेल, संतोष भिंगारे, मंजू लोखंडे, अमीर रफीक खान यांची उपस्थिती होती.
फातिमा शेख के यौम पैदाइश के दिन आज यौम पैदाइश दिन मनाया जा रहा है. ये महाराष्ट्र के अंदर सावित्रीबाई फुले की उन्होंने वो टीचर होने का मान मिला है और उनके घर में यहाँ महाराष्ट्र का जो हमारे महात्मा फुले साहब की जो बीवी है सावित्रीबाई फुले, इनकी शिक्षिका बोल के फातिमा शेख को मान मिला है और उसने उनको पढ़ाया है. तो उनका आज यौम दिन जन्मदिन मनाया जा रहा है. पूरे माइनॉरिटी कांग्रेस के शहर अध्यक्ष, माइनॉरिटी कांग्रेस के महाराष्ट्र के उपाध्यक्ष और हमारे रजवी साहब, इकबाल गिल साहब, रवि लोखंडे, लोखंडे मिसेस लोखंडे और पूरे कार्यकर्ते और हमारे शेख अनीस सरचिटणीस औरंगाबाद शहर के और पूरे कार्यकर्ते हम जो आज जो फातिमा शेख का जन्मदिन मना रहे हैं.
इनकी ले लो, फिर आप मैं दे ये माइनॉरिटी के अध्यक्ष, एक मिनट इनकी ले लो.
मोइन भाई नाम.
ये दिखेगा क्या? तो मैं पकड़ू, मैं पकड़ता ला नहीं ला, मैं पकड़.
हो जाता, हो जाता.
तू दिखता ना भाई बस.
है ना?
की यौम पैदाइश के मौके के ऊपर माइनॉरिटी कांग्रेस की तरफ से इनकी यौम पैदाइश मनाया गया. मुल्क अंबर स्कूल में पैदाइश बना. इस मौके के ऊपर महाराष्ट्र के उपाध्यक्ष इब्राहिम पठान साहब, हमारे सीनियर लीडर इकबाल गिल साहब, अनीस पटेल साहब, रवि लोखंडे ताई, रवि लोखंडे भाई और रजवी साहब, आमिर भाई, मजाज खान और फराज भाई, ये सब लोग इस कार्यक्रम में मौजूद थे. इस कार्यक्रम में सब लोग मौजूद थे और हम लोगों ने इस कार्यक्रम में ऐसी मांग करते हैं कि फातिमा शेख को अब
भारत रत्न.
भारत रत्न अवार्ड दिया जाए.
लो गिल साहब, बोलो थोड़ा सा, बोलो बोलो.
प्रैक्टिकल लीडर है भाई, काम करने वाला.
हाँ, वही बोल रहा हूँ.
आज
पगड़ी देख देख के परेशान हो रहे हैं.
एक मिनिट, एक मिनिट सुनो भाई. आज अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीकडून अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष मोईन इनामदार यांनी आमचे फातेमा शेख समाजसेविका यांचा आज जयंती आहे. यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांना राहण्यासाठी स्वतःचे घर दिले होते आणि सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना त्यांनी शिक्षिका म्हणून त्यांना शिकवले होते, त्यांना शिक्षिकेचा मान मिळाला होता. मुस्लिम समाजातील पहिली महिला म्हणून फातिमा शेख यांना मान मिळतो. आज अल्पसंख्याक काँग्रेस कमिटीच्या वतीने फातिमा शेख यांना मलिक अंबर शाळेमध्ये त्यांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिम पठाण साहेब होते. आमचे सर्वांचे नेते महानगरपालिकाचे सभापती इक्बाल सिंग गिल साहेब होते. आमचे ज्येष्ठ नेते आकिब रजवी साहेब होते. भीमशक्तीचे मराठवाड्याचे प्रदेश अध्यक्ष आणि काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष संतोष भिंगारे साहेब हे स्वतः उपस्थित आहेत. आमिर भाई आहे, रवी लोखंडे आहे, शहर काँग्रेस कमिटीच्या सरचिटण्या आमच्या मोठ्या बहीण रवी आपले मंजुताई लोखंडेसुद्धा या कार्यक्रमाला आलेले आहे. फराज भाई आहे, मजाज भाई आहे, हे सगळे लोकांनी आज फातिमा शेखची आठवण केली व त्यांना अभिवादन करण्यासाठी मलिक अंबर शाळेमध्ये सर्वांनी उपस्थिती दाखवली. आज आम्ही भारत सरकारकडे यांना मरणोत्तर भारतरत्न द्यायला पाहिजे अशी मागणी करत आहेत.